भारतीय राज्यघटना ही भारतातील नागरिकांची कवच कुंडलं आहेत. नागरिकांनी संविधानातील मूलभूत हक्क, अधिकार आणि कर्तव्याचं पालन करावं, असं प्रतिपादन ज्येष्ठ साहित्यिक लक्ष्मीकांत देशमुख यांनी केलं. संविधानाच्या मूलभूत संरचनेच्या अनुषंगानं शिवाजी विद्यापीठात झालेल्या एकदिवसीय राष्ट्रीय चर्चासत्रात ते बोलत होते. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या हस्ते चर्चासत्राचं उद्घाटन झालं. भारतीय राज्यघटना आणि मूलभूत संरचना सिद्धांताचा विकास या विषयावरील एकदिवसीय राष्ट्रीय चर्चासत्र शिवाजी विद्यापीठात पार पडलं. शिवाजी विद्यापीठातील दूरशिक्षण आणि ऑनलाईन शिक्षण केंद्र, गांधी अभ्यास केंद्र तसंच समाज कल्याण विभागाच्या वतीनं PM Usha योजनेअंतर्गत चर्चासत्राचं आयोजन करण्यात आलं. जिल्हाधिकारी अमोल येडगे, प्रभारी प्र कुलगुरू डॉक्टर ज्योती जाधव, समाज कल्याण सहाय्यक आयुक्त सचिन साळे यांची प्रमुख उपस्थिती होती. ज्येष्ठ साहित्यिक लक्ष्मीकांत देशमुख यांनी संविधानाच्या मूलभूत संरचनेच्या अनुषंगानं सविस्तर मार्गदर्शन करून संविधानाचा अंगीकार करण्याचं आवाहन केलं. भारतासारख्या विविधतेनं नटलेल्या देशात जात, धर्म, वंश, पंथ यातील भिन्नता असूनही एकात्मता जपण्याचं कार्य भारतीय संविधान करतं. त्यामुळं असं सक्षम, सर्वसमावेशक आणि मूल्याधारित संविधान जगात दुर्मिळ आहे, असं मत जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी व्यक्त केलं. गांधी अभ्यास केंद्राचे समन्वयक डॉक्टर प्रकाश पवार, दूरशिक्षण आणि ऑनलाईन शिक्षण केंद्राचे संचालक डॉक्टर कृष्णा पाटील, कुलसचिव doctor Vilas Shinde, doctor S. H. Patil, doctor Shriram Pawar, उपकुलसचिव डॉक्टर निलेश बनसोडे, विलास सोयम, डॉक्टर उत्तम सकट, विनय शिंदे यांच्यासह विद्यार्थी उपस्थित होते.